आज सहावा दिवस आहे, उपोषण चालू आहे. सिल्लोडमध्ये Mangesh Sable शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, मागणीसाठी उपोषण करतायत. त्यांची तब्येत सध्या ढासळलेली आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी असेल, तरुण असेल, सर्वजण एकत्र झालेले आहेत सपोर्टसाठी. या त्यांच्या ज्या मागण्या आहेत, तब्येत कशी आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा?
आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावा.
काय आता सध्या कोण कोण भेटायला आलं?
ॲडिशनल कलेक्टर साहेब आले होते, तर कलेक्टर साहेब काय अजून आले नाही, पालकमंत्री साहेब काय अजून आले नाही. त्यांना सांगितलं आपण आल्याशिवाय आम्ही उपचार घेणार नाही, शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत.
सध्या पालकमंत्री, आमदार कोणी भेटायला आले का?
नाही, कोणीच नाही आला.
काही त्यांनी सांगितलं असेल की उद्या सूचना वगैरे?
नाही, अजून सरकारतर्फे कोणीच नाही आला.
सरकारला काय सांगाल आता, कारण की सरकार तर झोपेचं सोंग घेतंय, शेतकऱ्यांची कर्जमाफी घेणार
नाही, सरकारला काय सांगायचं आता, आम्ही आंदोलन करतोय, आमच्या आंदोलनाची दखल घ्या, नाही तर आंदोलन सुरू राहील.
आणि समजा जे आलेच नाही तर ते कशा पद्धतीने सुरू
नाही, असंच सुरू राहील अन्नत्याग आंदोलन.
काही उपचार वगैरे सध्या?
नाही, काहीच नाही, सरकारचे प्रतिनिधी आल्याशिवाय काहीच नाही.
तब्येत आता सध्या कशी आहे? काय सांगाल?
आता बरी आहे तब्येत.
आपल्यासोबत Raviraj Sable पाटील सुद्धा आलेले आहेत. सरपंच Mangesh Sable पाटील यांच्या सपोर्टसाठी साबळे पाटील स्वतः आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की काय भावना आहेत आणि आजचा जो सपोर्टसाठी ते आले आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
मागच्या एक महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचं संकट कोसळलं. याच्यामध्ये सगळ्यात आधी नेस्तनाबूत झाला तो शेतकरी. पिकांपासून ते जमिनीपर्यंत सगळं वाहून गेलंय, जनावरं वाहून गेली, शेतकऱ्याकडे उरला फक्त शेतकरी, बाकी मागं काहीच उरलं नाही. या सरकारला माझी विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. अरे तुमच्या ढुंगणाला पण शेवाळ आला असेल रे, पण तो तुम्हाला समजत नाही का पाऊस किती झाला आहे? काय समजायला काय म्हणतात ना, यांच्या मनामध्ये संवेदना नाही आहे साहेब, यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांबद्दल कसलीच कृतज्ञता नाही आहे. या देशाला, या जगाला जगवणारा शेतकरी आहे, पण आज अशी वस्तुस्थिती आहे की यांना शेतकरी म्हणून कोणीच नको आहे. यांना फक्त भांडवलदार पाहिजेत, यांना फक्त उद्योगपती पाहिजेत, पण हे खाणार काय आहेत उद्या भविष्यामध्ये? शेतकरी जर संपला तर काय उरणार आहे? मग पुढच्या 1-2 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये बघा तुम्ही शेतकरी आत्महत्या किती वाढतायत. त्याचं कारण फक्त शेतकऱ्यांवरती कोसळलेलं आसमानी संकट आहे. आणि आम्ही मागतोय काय? ओला दुष्काळ जाहीर करा, एकरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करा, झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई द्या. यांनी नुकसान भरपाईच्या नावाखाली 51 रुपयाचं तोंडाला पानं पुसणारी मदत केली गुंट्यानं. हेक्टराला 8,500 रुपये, तलाट्याने 60% नुकसान झालंय म्हणून दाखवलंय. काय राहणार त्याच्यामध्ये? काय घेणार शेतकरी? उद्या दिवाळी तोंडावरती आहे. शेतकऱ्याची स्वप्न काय असतात हो? शेतकरी शेतामध्ये पेरतो तेव्हा शेतकऱ्याची स्वप्न काय असतात?
माझं कुटुंब जरा व्यवस्थित जगेल आणि माझ्या लेकरांना चांगलं शिक्षण भेटेल. पण कालच्या पावसामध्ये, कालच्या अतिवृष्टीमध्ये त्या शेतकऱ्याची दिवाळी पण वाहून गेली, लेकरांची स्वप्न पण वाहून गेली. उद्या लेकरांना कपडे घ्यायचं म्हणलं तरी तो शेतकरी बाप घेऊन देऊ शकत नाही, कारण की त्याच्यावर आधीच कर्जाचा डोंगर आहे. या सरकारने आधीच म्हणलंय आम्ही कर्जमाफी करू, आम्हाला मतदान द्या. यांना म्हणजे पाशवी बहुमत भेटलं आणि त्याचा आज हा परिणाम आहे. या महाराष्ट्रामध्ये गेंड्याची कातडी तरी अर्धा फुटाची असेल, त्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या कातडीचे नेते बसलेत, यांनी स्वतःची घरं भरलेत आणि बाकी जनतेला धतुरा दिलाय, यांनी शेतकऱ्याला धतुरा दिलाय. माझी तुमच्यामार्फत सरकारला विनंती आहे, आता तरी जागे व्हा, शेतकऱ्यांना भरीव मदत करा. जर शेतकऱ्याने या शांततेचा भंग केला आणि शेतकरी जर उद्या आक्रमक झाला तर प्रत्येक शेतकऱ्याच्या हातामध्ये रुमणं असेल आणि ते रुमणं तुम्हाला सुजवायला नक्कीच तिथे येईल.
आता सध्या प्रशासन सुद्धा भेटीला आलेले नाही आहे, कलेक्टर आलेले नाही आहेत. असं
काल कलेक्टर साहेबांचा फोन आला, कलेक्टर साहेब दरडावून सांगतायत की तुमचं सगळं सांगितलंय आम्ही वरी, तुम्ही आता उपोषण सोडा. मग सर मंगेश दादा म्हटले की तुम्ही या साहेब स्वतः आमच्या मागण्या तर ऐकून घ्या. तर साहेब म्हटले ते शक्य नाही आहे. मग साहेबांनी काय केलं, 2 दिवसाची सुट्टी टाकली आणि साहेब ढुंगणाला पाय लावून पळून गेले. साहेबांना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही आहे. मगाशी तहसीलदार साहेब आले, मी फोन केल्यावरती साहेब आल्यानंतर साहेबांना एकच विनंती केली की दादा उपचार घ्यायला पण तयार नाही आहेत, तुम्ही इथं या, तुमच्या कलेक्टर साहेबांना बोलवा. तर साहेब म्हटले की आमचे कलेक्टर साहेब अतिसंवेदनशील आहेत, संवेदनशील आहेत. मग मी त्यांना प्रश्न विचारला की ते पळून का गेले मग, संवेदनशील आहेत तर? तर साहेब हसतायत. ही वस्तुस्थिती आहे. हे शेतकऱ्यांना दिलेले, हे शेतकऱ्यांच्या माथी मारलेलं संकट यांना ऐकून पण घ्यायचं नाही आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने यांना उभं पण राहायचं नाही आहे. हे सगळे शेतकरी पुत्र आहेत, पण आज यांना गडगंज पगार भेटतोय जनतेच्या जीवावरती, म्हणून हे शेतकऱ्यांना विसरून गेलेत.
मंगेश दादांची तब्येत सध्या नाजूक आहे. तुमची
दादांना मी विनंती केली उपचार घेण्यासाठी, पण दादा अडवून बसलेत की जिल्हाधिकारी आल्याशिवाय आम्ही उपचार घेणार नाही.
सरकारला काय इशारा देणार आता सध्या?
मी सरकारला हेच इशारा करतोय, दादांच्या केसाचं सोडा, दादांना काही व्हायच्या आधी सगळ्यात आधी माझ्या हातात रुमणं असेल आणि ते रुमणं तुम्हाला कधीच झेपणार नाही. तुमच्या मंत्रालयाची एक एक खुर्ची कुठं कुठं जाईल हे तुम्हाला समजणार नाही. हा शेतकरी म्हणून माझा इशारा आहे.